निरोगी आरोग्यासाठी हे 140 नियम पाळा, कधीच आजारी पडणार नाहीत. भाग 1. नंबर 1. दररोज न चुकता 30 मिनिटे शास्त्रोक्त पद्धतीने चालायला जा. लक्षात असू द्या, चालला तो चालला, थांबला तो संपला. 2. दररोज कोणतेही एक तरी फळ खावे. खास करून सफरचंद, संत्रे, केळे, पपई, सीताफळ, आवळा यापैकी एखादे फळ नियमित खावे. नंबर 3. दररोज सकाळी अनुशापोटी कोमट पाण्यात 1 चमचा लिंबाचा रस व 1 चमचा मध घालून प्या. 4. प्रक्रिया केलेले पदार्थ खाण्याऐवजी शक्यतो पूर्ण जेवण करा. 5. कृत्रिम रंग व गोडी आणणारी साखर यांचा वापर करून केलेले घन व द्रव पदार्थ खाणे टाळा. 6. दुपारचे व रात्रीचे जेवणाची सुरुवात सॅलड खाण्याने करा. नंबर 7. दिवसातून 2 वेळा 3 ते 5 मिनिटे दीर्घ श्वास घेण्याचा प्रघात ठेवा. 8. रात्री शांत झोप लागण्यासाठी झोपण्यापूर्वी मनाचा थकवा जाऊन मन प्रसन्न व्हावे यासाठी 2 मिनिटे एखाद्या सुगंधाचा भरभरून वास घ्या. 9. रात्री झोपण्यापूर्वी अर्धी मूठ अक्रोड खा. 10. दिवसभर थोड्या वेळाने भरपूर पाणी प्या. दिवसातून किमान 5 लिटर पाणी प्या. 11. सकाळी 10 ते 15 मिनिटे शुद्ध हवा व सूर्याचे कोवळे ऊन घ्या. 12. दररोज 10 ते 15 मिनिटे जॉगिंग करा. 13. दररोज 10 ते 15 मिनिटे पळा, जागच्या जागीसुद्धा चालेल. 14. जेवणातील पदार्थात भरपूर विविधता असू द्या, म्हणजे प्रमाण जास्त नको तर जास्त पौष्टिक असावे. 15. शांत चित्ताने हळूहळू संथपणे नीट चावून खा. वाघ मागे लागल्यासारखे भराभरा न चावता नुसते गिळू नका. 16. 2 जेवणाच्या मध्ये छोटा उपहार घ्या. 17. जीवनात नेहमी आनंद व हास्य असू द्या. 18. सकाळची न्याहारी घेणे कधीच चुकू नका. 19. रात्रीची झोप किमान 7 तास घ्या. 20. रात्रीची झोपण्याची वेळ काटेकोरपणे पाळा. शक्यतो रात्री 10 वाजेपर्यंत झोपावे. 21. आहारात तंतुमय पदार्थांचा वापर वाढवा. 22. जेवणात रसरशीत नैसर्गिक रंग असलेले अन्नपदार्थ असू द्या. 23. योगासन वर्ग लावा व योगासने करा. किमान 12 सूर्यनमस्कार दिवसातून घाला. 24. प्रेम व आनंद देणाऱ्या व्यक्ती सदैव तुमच्या सभोवताली असतील याची दक्षता घ्या. 25. लक्षात ठेवा, आरोग्याला चांगले असणारे पदार्थ जिभेला आवडतीलच असे नव्हे. 26. 2 वेळा ग्रीन चहा प्या. 27. घाम येईल इतका व्यायाम करा. 28. आर्थिक तणाव टाळण्यासाठी किमान 1 वर्षाच्या खर्चाला पुरेल एवढी रक्कम सेव्हिंग करा. 30. आठवड्यातून दोनदा तरी 30 मिनिटे पुलअप पुशअप व्यायाम करा. 31. जेवणापूर्वी अर्धा तास अर्धी मूठ शेंगदाणे खा. 32. वर्षातून एकदा ट्रेडमिल टेस्ट करून घ्या.